नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपली आजची कथा आहे एका अपंग व्यक्तीची. त्या अपंग मुलाने त्याच्या बॉसचे मन कसे बदलवून टाकले. अनिकेत नावाचा एक व्यक्ती होता. तो कधीही एका जागेवर बसून राहणाऱ्यांपैकी नव्हता. नेहमी काही ना काही काम करत तो करत असे. लहानपणापासूनच तो प्रत्येक गोष्टीत हुशार होता. त्याला गेम खेळण्याची खूप आवड होती. तो एक चांगला क्रिकेटपटू, फुटबॉल प्लेअर होता आणि त्याला बाईक रेसिंगची आवड होती. त्याचे त्याच्या आयुष्यावर पूर्ण नियंत्रण होते. पण जेव्हा तो व्हीलचेअरवर बसला तेव्हा त्याला असे जाणवत होते की कोणीतरी त्याच्याकडून त्याचे आयुष्य हिरावून घेतले आहे. यापूर्वी त्याचे जे पाय त्याला प्रत्येक गोष्ट करण्यासाठी आधार देत होते, आज ते फक्त निकामी झाले होते. भूतकाळातील गोष्टी आठवण करून त्याला त्रास होत होता. त्याच्या रूममध्ये त्याची आई त्याच्यासाठी जेवण घेऊन आली आणि जेवणाचं ताट हळूच त्याच्याजवळ ठेवून त्याची आई त्याला एकटक पाहत होती. अनिकेतची आई त्याच्यासाठी समोर आनंदित राहण्याचा देखावा करत होती, परंतु मनात त्याच्याविषयी खूप दुःख होते. त्या पाहत होत्या की कशा प्रकारे त्यांचा मुलगा दुःखाशी लढत आहे, पण त्या काहीही करू शकत नव्हत्या. तरीही अनिकेतची आई त्याला म्हणाली की तू सक्षम व्हायला हवे, तू काहीतरी करून दाखव. अनिकेतने जेवणासाठी प्लेट उचलली आणि पुन्हा खाली ठेवली. त्याच्या डोळ्यातही अश्रू आले होते. तो आपल्या आईला म्हणाला की मी आपल्याच घरात ओझं झालो आहे. मला किचनपर्यंत जायला सुद्धा दुसऱ्यांचा आधार घ्यावा लागतो. यालाच पुढे जाणे म्हणतात का? अनिकेतच्या आईने त्याच्या हातात हात घेतला आणि आपल्या मुलाची समज घालू लागली. त्याला म्हणाले की तू धीर घे आणि स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न कर. पुन्हा नव्याने जीवन जगायला शिक. हे शब्द आज त्याला खूप जड वाटले. कोणीतरी त्याच्या छातीवर मोठा दगड ठेवल्यासारखे त्याला ते शब्द वाटत होते. हे त्याच्या आयुष्याचे सत्य होते. कारण आता घरातही दिवसेंदिवस पैशांची कमतरता भासत होती आणि घरात बसून पैसे किती दिवस पुरवणार होते. त्यामुळे अनिकेतला काहीही करून नोकरी शोधावी लागणार होती. बरेच दिवस तो नोकरीच्या शोधात होता, पण त्याला नोकरी मिळत नव्हती. एके दिवशी वर्तमानपत्रात त्याने एक जाहिरात पाहिली. कापड दुकानात एका कामगाराची आवश्यकता होती आणि कस्टमरचे फोन उचलण्यासाठी त्यांना हेल्पर हवा होता.
ही जास्त मोठी नोकरी नव्हती, पण त्याच्यासाठी काहीतरी करून दाखवण्याचा चान्स होता. त्याने चांगले कपडे घातले आणि तो त्या दुकानात गेला. तिथे पोहोचल्यावर त्याला जाणीव झाली की हे जग आपल्या जगापेक्षा खूप वेगळे आहे. ते मोठे दुकान होते. तेथे सुंदर कपडे आणि मॉडेल्सचे पोस्टर देखील लावलेले होते. ते सर्व काही तो निरखून पाहत होता. तो आतमध्ये गेल्यावर काही कर्मचारी त्याला निरखून पाहू लागले. तो नवीन होता यामुळे नाही तर तो व्हीलचेअरवर होता म्हणून. त्यांच्या मनात हा प्रश्न निर्माण झाला होता की हा व्यक्ती ते चुकून जर आला नाही ना. त्याच वेळी त्याच्या समोर त्या शोरूमची मॅनेजर नयना ठाकूर आली. तिच्या चेहऱ्यावर हास्य होते आणि अनिकेतला पाहून ती म्हणाली की तू अनिकेत आहे का? माझ्या केबिनमध्ये ये. केबिनमध्ये गेल्यावर ती अनिकेतचा बायोडेटा पाहू लागली आणि थोड्याच वेळात ती अनिकेतला म्हणाली की तू कधी फॅशन इंडस्ट्रीमध्ये काम केले आहे का? त्यावर अनिकेतने नकार दिला आणि म्हणाला की नाही, पण मी कोणतीही गोष्ट लवकर शिकून घेतो. नयनाने त्याच्याकडे निरखून पाहिले आणि त्याला म्हणाली की ठीक आहे, ट्रायलसाठी तुला ठेवतो, तू उद्यापासून कामावर ये. नोकरी मिळण्याच्या आनंदापेक्षा स्वतःला सिद्ध करण्याचा प्रश्न त्याच्यापुढे होता. त्याला समजले होते की त्याला स्वतःला सिद्ध करावे लागेल. सुरुवातीचे काही दिवस त्याच्यासाठी परीक्षेपेक्षा कमी नव्हते. त्याच्यासाठी प्रत्येक काम कठीण होते, कारण कपड्यांचे पॅकेज जड होते आणि कपाटही मोठमोठी होती आणि त्याच्याबद्दल इतर कर्मचारी यांच्या मनात अविश्वास होता. त्यांना असा गैरसमज होता की तो हे काम करू शकत नाही. त्या शोरूममधील एक नितीन नावाचा कर्मचारी होता. तो नेहमी एका ठिकाणी आपल्या मित्रांसोबत उभा राहून मजाक मस्ती करत होता. जेव्हाही तो अनिकेतला पाहत होता, त्याच्याकडे पाहून हसत होता. पण अनिकेत सर्व काही मुकाट्याने सहन करत होता, कारण त्याच्यासाठी ही नोकरी महत्त्वाची होती. एके दिवशी त्यांनी पाहिले की एक वयस्कर महिला हातात साडी घेऊन उभी होती. तिचे नाव शारदा होते. अनिकेत त्या महिलेकडे बघून हसला आणि त्यांना म्हणाला की मी तुमची काही मदत करू शकतो का? ती महिला हसतच त्याला म्हणाली की ही साडी मला कशी वाटेल ते तू सांगू शकतो का? ती साडी सुंदर होती, पण अनिकेतने दुसरी साडी उचलून त्या महिलेच्या हातात दिली आणि म्हणाला की ही साडी तुम्हाला शोभून दिसेल. ते ऐकून शारदाजींच्या चेहऱ्यावर आनंद आला आणि त्या अनिकेतला म्हणाल्या की तुझी चॉईस चांगली आहे, आता मी हीच साडी खरेदी करेल. त्यावेळी तिथे नयना आली आणि तिच्या चेहऱ्यावर राग दिसत होता. ती अनिकेतला म्हणाली की तू हे काय करत आहे? तो म्हणाला की मी फक्त गिरायकाची मदत करत आहे.
नयनाने जबरदस्ती हसत शारदाजींकडे पाहिले. "मॅडम, आमच्याकडे प्रशिक्षित कर्मचारी ग्राहकांची मदत करतात. हा फक्त स्टॉक सांभाळतो." त्यावर शारदाजींनी भुवया उडवल्या आणि थोडा वेळ तिच्याकडे पाहिले व तिला म्हणाल्या, "पण या मुलानेच मला सर्वात जास्त मदत केली. कदाचित तुम्ही विचार करायला हवा की इथे ग्राहकाची मदत कोण करतं?" रागाच्या भरात मॅनेजर नयना अनिकेतला म्हणाली की स्टॉकरूममध्ये जा, आत्ताच्या आत्ता. अनिकेत काहीच बोलला नाही. तो शांतपणे वळला आणि तेथून निघून गेला. पण त्याच्या मनात काहीतरी बदललेले होते. त्याला जाणवले होते की ही एक छोटीशी घटना नव्हती, ही एका मोठ्या बदलाची सुरुवात होती. सुंदरी वस्त्रमध्ये दिवसेंदिवस अनिकेतसाठी परिस्थिती कठीण होत चालली होती. त्याला जाणवत होते की ही फक्त एक नोकरी नव्हती, तर एक लढाई होती. नयना प्रत्येक संधीचा फायदा घेत त्याला कमी लेखण्याचा प्रयत्न करत होती. कधी कधी विनाकारण त्याच्या चुका काढायची. कधी एवढे काम देत होती की तो कितीही प्रयत्न केला तरी पूर्ण करू शकला नसता. सहकाऱ्यांमध्येही त्याची स्थिती बदललेली नव्हती. ते त्याच्याकडे बघून कुजबुजायचे, त्याच्या जवळून जाताना हसत, टिंगल करत. विशेषतः नितीन तो अनिकेतच्या उपस्थितीने चिडलेला वाटायचा. जणू अनिकेत तिथे असणेच त्याच्या काहीतरी वैयक्तिक दुःखाचे कारण होते. पण अनिकेतने स्वतःशी वचन दिले होते की तो कोणासमोर झुकणार नाही. तो प्रत्येक अपमान सहन करत होता, प्रत्येक अडचणीशी लढत होता. पण तो जाणून होता की हा संघर्ष सोपा नाही. मग एक दिवस काहीतरी असे घडले ज्याची त्याने कल्पनाही केली नव्हती. तो स्टॉकरूममध्ये होता, कपड्यांचे कपाट व्यवस्थित लावत होता. तेव्हा अचानक त्याच्या नजरेसमोर काहीतरी चमकणारी वस्तू दिसली. त्याने खाली वाकून नीट पाहिले तर तो एक सुंदर सोन्याचा झुमका होता. नाजूक नक्षीकाम केलेला. अतिशय महागडा. तो उचलताच त्याच्या मनात एक विचार आला, हा कोणाचा तरी हरवलेला असेल आणि त्याला नक्कीच याची चिंता वाटत असेल. त्याला क्षणभर दुविधा वाटली. तो थेट नयनाकडे जाऊन द्यावा का की आधी कोणाला सांगावे? पण त्याने लगेच विचार झटकला. संशयासाठी येथे जागा नव्हती. त्याने झुमका आपल्या ओंजळीत घेतला आणि व्हीलचेअर फिरवत थेट नयनाच्या ऑफिसकडे गेला. तो तिच्या केबिनमध्ये पोहोचला तेव्हा ती एका फाईलमध्ये मग्न होती. त्याने दरवाजावर हलकीशी टकटक केली. "काय?" तिने न घाबरताच विचारले. "मला स्टॉकरूममध्ये काहीतरी सापडले आहे," अनिकेत म्हणाला आणि झुमका तिच्या टेबलावर ठेवला. तिने झुमक्याकडे पाहिले, मग भुवया वक्र करत तिखट हसली आणि म्हणाली, "मला सांग, मी तुझ्यावर का म्हणून विश्वास ठेवावा की हे तुला सापडले आहे?"
असेही होऊ शकते की हे तू चोरायचा प्रयत्न केला असशील. अनिकेत काही क्षणांसाठी थबकला. त्याला कल्पनाही नव्हती की कोणी असा आरोप करू शकतो. काय? त्याच्या आवाजात अस्वस्थता होती. नयनाने झुमका उचलला, बोटांमध्ये फिरवत म्हणाली, "तू स्टॉकरूममध्ये एकटाच होतास. कोणी साक्षीदारही नाही. मी कशावरून मानू की तू आधीच हे चोरून ठेवले नाहीस? आता घाबरून परत आणले आहेस?" अनिकेतला जाणवले की त्याच्या छातीत धडधड वाढली आहे. ही योगायोगाने घडलेली गोष्ट नव्हती. हा एक डाव होता. ही सरळसरळ बकवास होती. तो रागाने म्हणाला, "खरंच नयना त्याच्या डोळ्यांत सरळ पाहत म्हणाली, "तुझ्याकडे काही पुरावा आहे का?" अनिकेतच्या मनात क्रोध उसळला. त्याच्या हाताची मूठ आपोआप वळली, पण त्याने स्वतःला शांत केले. त्याला माहीत होते की जर तो या जाळ्यात अडकला तर तो हरलेला समजला जाईल. त्याने खोल श्वास घेतला आणि थंड पण ठाम आवाजात उत्तर दिले, "कॅमेरे तपासा. CCTV फुटेजमध्ये सर्व काही स्पष्ट दिसेल." नयनाच्या चेहऱ्यावर थोडेसे संभ्रमाचे सावट उमटले, पण तिने त्वरित सुरक्षा रक्षकाला बोलावले. काही मिनिटांनी CCTV footage तपासले आणि मान हलवली. "हा खरं बोलतोय. रेकॉर्डिंगमध्ये स्पष्ट दिसतंय की याने झुमका जमिनीवरून उचलला आणि थेट तुमच्या ऑफिसमध्ये आणून दिला." अनिकेतने हळूच सुटकेचा श्वास घेतला, पण त्याला माहीत होते की ही कहाणी इथे संपलेली नाही. त्याने नयनाकडे पाहिले. त्याला वाटले होते की कदाचित ती माफी मागेल किंवा किमान काहीतरी सौम्यता दाखवेल. पण तिच्या चेहऱ्यावर तीच थंड अभिव्यक्ती होती आणि तोच अहंकार. तिने झुमका टेबलावर ठेवला आणि भावनाशून्य आवाजात म्हणाली, "आपल्या कामावर परत जा." "बस ना, धन्यवाद ना." त्याच्या प्रामाणिकपणाची दखल. पण आता अनिकेत पूर्ण समजला होता की तिला तो येथे नको होता. तिला काहीही करून त्याला तिथून काढायचे होते. मग ते त्याला लाजवून असो किंवा खोटे आरोप लावून. पण अनिकेतने आता ठरवले होते, तो इतक्या सहजासहजी हार मानणार नव्हता. पण त्याला कल्पनाही नव्हती की ही तर फक्त सुरुवात होती आणि पुढे जे होणार होते ते त्याचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकणार होते. सुंदरी वस्त्रमध्ये सर्व काही नेहमीसारखं सुरळीत चालू होतं. ग्राहक येत होते, जात होते. कर्मचारी आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडत होते आणि नयना ऑफिसमध्ये बसून आपल्या कागदपत्रांमध्ये आणि आदेशांमध्ये व्यस्त होती. पण अचानक तिचा फोन वाजला. ती सहजच फोन उचलणार होती, पण स्क्रीनवर अनोळखी नंबर पाहताच तिच्या मनात हलकीशी अस्वस्थता दाटली.
तिने कॉल रिसीव्ह केला. "हॅलो." दुसऱ्या बाजूने एक गंभीर आणि व्यावसायिक आवाज ऐकू आला. "मी सिटी हॉस्पिटलमधून बोलतोय. मी नयना ठाकूरशी बोलतोय का?" "होय, बोलतेय. कोण?" "तुमची मुलगी मीरा, तिचा अपघात झाला आहे." नयना अचानक स्तब्ध झाली. तिने फोन घट्ट पकडला. तिचा घसा कोरडा पडला. "काय?" "ती सध्या आमच्या इमर्जन्सी युनिटमध्ये आहे," डॉक्टर म्हणाले. "परिस्थिती गंभीर आहे. तिला त्वरित रक्ताची गरज आहे. पण तिचा ब्लड ग्रुप दुर्मिळ आहे. आम्हाला ताबडतोब ओ पॉझिटिव्ह रक्त हवं आहे." हे ऐकून नयनाच्या पायाखालची जमीनच सरकली. "हे देवा!" ती घाबरून पुटपुटली. तिने फोन तसाच ठेवला आणि भरधाव बाहेर पडली. पहिल्यांदा कर्मचारी तिला एवढ्या घाबरलेल्या अवस्थेत पाहत होते. अनिकेतही स्टॉकरूममध्ये असतानाही पाहत होता. काहीतरी अनपेक्षित घडलं आहे, हा विचार मनात येताच तोही तिच्या मागे निघाला. हॉस्पिटलमध्ये पोहोचताच नयना डॉक्टरांशी बोलण्याचा प्रयत्न करत होती. पण तिचे हात थरथरत होते. "डॉक्टर, काहीतरी करा." तिचा आवाज थरथरता होता. "मिसेस नयना, आम्हाला लवकरात लवकर रक्ताची गरज आहे. त्याशिवाय आम्ही काहीही करू शकत नाही." अनिकेत जवळ उभा होता आणि हे सर्व काही तो ऐकत होता. त्याने हळूच विचारले, "ब्लड ग्रुप काय आहे?" नयनाने त्याच्याकडे पाहिले. ही पहिलीच वेळ होती, जेव्हा तिच्या डोळ्यात अहंकार नव्हता, फक्त भीती होती. "O positive." अनिकेतचे हृदय जोराने धडधडू लागले. "माझं ब्लड ग्रुपही ओ पॉझिटिव्ह आहे," तो शांतपणे म्हणाला. "मी रक्त देऊ शकतो." नयना आश्चर्यचकित झाली. तिने अविश्वासाने विचारले, "तू? तू असं का करशील?" तिचा आवाज थरथरत होता. अनिकेत हलकासा हसला आणि म्हणाला, "कारण मी करू शकतो." नयना काही बोलू शकली नाही. तिच्या डोळ्यात पाणी तरळले, पण ती ते लपवण्याचा प्रयत्न करत होती. मीरा सुरक्षित होती. काही तासांनंतर डॉक्टर बाहेर आले. "आता ती स्थिर आहे. धोका टळला आहे." नयनाने डोळे मिटून सुटकेचा श्वास सोडला. अनिकेत एका रूममध्ये आराम करत होता. रक्तदानानंतर त्याला थोडंसं चक्कर आली होती. तो बेडवर पडून होता. डोळे बंद होते, पण शांत नयना बदललेली होती. हळूच दरवाजा उघडला. ती आत आली. पण ती आता तशी नव्हती, जशी अनिकेतला माहीत होती.
ती कमकुवत वाटत होती, तुटलेली आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या अहंकाराच्या चौकटीबाहेर आलेली. तिने काही वेळ अनिकेतकडे शांतपणे पाहिलं. मग तिचा आवाज आला, हळू, थोडासा तुटलेला, पण प्रामाणिक. मला नाही माहीत कसा तुझा आभार मानावं." अनिकेतने हळूच डोळे उघडले. तो थकलेला होता, पण त्याच्या डोळ्यात राग नव्हता. तो शांत स्वरात म्हणाला, "तू नेहमीच माझा तिरस्कार केला. मला फक्त एक संधी हवी होती. फक्त एक संधी, जिथे मी माझी सिद्धता सिद्ध करू शकतो. पण प्रत्येक वेळी तू मला कमी लेखायला प्रयत्न केला." आता नयनाने नजर खाली झुकवली. तिने पहिल्यांदाच स्वतःला आरशात पाहिलं होतं. तिने काय केलं होतं आणि ती किती चुकीची होती हे तिला जाणवलं होतं. "माझी चूक झाली." तिचा आवाज मऊ पण खरा वाटत होता. "मी तुला कधीच एक माणूस म्हणून पाहिलं नाही. मी तुला फक्त एक अडचण समजलं होतं. पण खरी समस्या मीच होती." खोलीत पूर्ण शांतता पसरली. मग नयनाने खोल श्वास घेतला आणि असं काही म्हणाली, ज्याची कदाचित तिने कधी कल्पनाही केली नव्हती. "मला बदलायचं आहे, अनिकेत. मला आता बरोबर गोष्टी करायच्या आहेत." त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं. त्या डोळ्यात खरी भावना होती, पश्चात्तापही होता. तो हलकासा हसला आणि म्हणाला, "प्रत्येकाला दुसरी संधी मिळायला हवी." त्या रात्रीनंतर हळूहळू बदलत गेलं. नयना आता फक्त अनिकेतला नोकरीवर ठेवलं नव्हतं, तर त्याला खऱ्या अर्थाने संधी द्यायचं ठरवलं होतं. तिने त्याच्यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली आणि त्याच्या कौशल्यांचा योग्य उपयोग करायला सुरुवात केली. काही महिन्यांतच अनिकेत सुंदरी वस्त्र बुटीकसाठी एक अतिशय महत्त्वाचा कर्मचारी बनला. त्याच्या मेहनतीमुळे आणि उत्तम व्यवस्थापनामुळे बुटीकची विक्री वाढू लागली. ग्राहकांना त्याचा प्रामाणिकपणा आणि उत्तम फॅशन सेन्स आवडू लागला. काही महिन्यांनी नयना अनिकेतकडे पाहून म्हणाली, "माझी मोठी चूक झाली होती, पण तू दाखवून दिलीस की माणसाची क्षमता त्याच्या शारीरिक परिस्थितीवर नाही, तर त्याच्या जिद्दीवर आणि मेहनतीवर अवलंबून असते." अनिकेत फक्त एक कर्मचारी राहिला नाही, तो बुटीकचा व्यवस्थापक बनला. आणि एक दिवस नयना स्वतः त्याच्याकडे आली आणि म्हणाली, "माझ्या मनात एक कल्पना आहे. आपण एक नवीन ब्रँड सुरू करायचा, संघर्ष नावाचा, ज्यामध्ये विशेषतः दिव्यांग व्यक्तींसाठी फॅशन डिझाईन केली जाईल आणि त्याचा प्रमुख तू असशील." हे ऐकून अनिकेतच्या डोळ्यात चमक आली. त्याचं आयुष्य जिथं संपल्यासारखं वाटत होतं, तिथून तो एका नवीन स्वप्नाकडे निघाला होता. त्यासाठी त्याने भरपूर प्रयत्न केले आणि त्या कल्पनेला सत्याचे रूप दिले.
तर मित्रांनो, कधी कधी एका संधीमुळे आयुष्य बदलतं. फक्त ती संधी मिळवण्यासाठी आणि सिद्ध करण्यासाठी आपल्याला जिद्द आणि प्रामाणिकपणा हवा हीच असतं. अनिकेतची कहाणी एका जिद्दीची, संघर्षाची आणि यशाची. त्याने आपल्या मेहनतीने आपल्या अपंगत्वावर मात केले आणि स्वतःला सिद्ध करून दाखवले. अनिकेतकडून आपल्यालाही भरपूर काही शिकण्यासारखे आहे. आपणही आपल्या स्वप्नांकडे वाटचाल केली पाहिजे आणि प्रयत्न केले पाहिजेत. खरे आहे ना मित्रांनो? तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि याची कथा चांगली वाटली असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.